आज ही एक वेगळी साडी, हत्तीची साडी, सिल्कच आहे पण हत्तीची साडी. याच्यावरचं ब्लाऊज इतकं खराब दिलंय त्यांनी, म्हणजे असं हे ब्राऊन कलरचं ब्लाऊज दिलंय, अजिबात छान सूट होत नाहीये. सो मी घरातलाच एक ब्लाऊज घातलेला आहे, तर दाखवते मी तुम्हाला. कुठून हा पदर सूट होतोय कोणास ठाऊक, का दिलाय मलाही माहीत नाही, पण ठीक, it's okay, त्यांनी दिलाय पदर. तर अशी ही साडी जरा वेगळी. आणि तुम्हाला आज मला आता हे ज्वेलरी वगैरे तर तुम्ही बघत असताच माझी नेहमी, घरातल्या घरात छान राहायचं. तर मला आज केसांचं तुम्हाला दाखवायचं होतं, मुद्दाम आज केसांचं दाखवण्यासाठी म्हणून हा मी व्हिडिओ केला आहे बरं का. तर अशा मी दोन क्लिपा लावलेल्या आहेत, हे बघ. तर आपण असं नुसतं लावलं तर इथनं पुढनं चांगलं दिसत नाही. समजा हे असं लावलं, असं समजा एकच ही मी अशी लावली तर हे इथून असं पुढून छान दिसत नाही हे. तर यासाठी कसं लावायचं आहे मी एका व्हिडिओत बघितलं आणि तुम्हाला दाखवते. तर त्यांनी सांगितलं की हे असं एक हे असे वर घ्यायचे आणि असं वर लावायचं, हे असं वर, इथे एक छोटी लावायची क्लिप, ही छोटी लावायची इथे अशी, ओके. ही आता हे एवढं ओपन राहिलं तर आपल्याला खूप उकडणार आहे. तर मग पुन्हा हे असे केस घ्यायचे आणि इथेही लावायचे अशी अशी. आणि तुम्हाला समजा हवं असेल आणि तुम्हाला इथेही पुढे लावायचं असेल तर तुम्ही लावू शकता. आणि ही ब्रायडल सारखी दिसते बरं का, केस घेऊन इथे खूप छान दिसतं हे. एक दोन तीन असं लावलेलं हे बघा. आणि पुढूनही खूप छान दिसतं हे, असं खूप मस्त दिसतं. आता हे मला मी नीट केलं नाही आहे हे असं दाखवण्यासाठी, पण असं व्यवस्थित करू शकतो आपण, छान दिसतं हे. इथे आहे ना हे सुद्धा, हे असं हां छान बसतं म्हणजे. पण मागणंही खूप छान दिसतं बरं का हे, एक दोन तीन असं. आणि पुढेही छान दिसतं. आणि इथे एखादा गजरा लावला तर खूप सुंदर दिसतं. तर कंगवा वगैरे घेऊन हे मी व्यवस्थित करू करीन मी आता. असे हे दोन तीन क्लिप्स लावायच्या अशा, ह्या वरपासून लावायच्या आहे बघा, अगदी वरपासून लावायच्या ह्या, खूप छान दिसतंय.
छोट्या मोठ्या गोष्टी साठीतल्या, बाकीच्यांना कदाचित हे आवडणार नाही बाकीच्या एजमधल्यांना, पण मला असं वाटतं की आपल्याला छान, मला तर हे सगळं छान वाटतं आणि म्हणून मी तुमच्याशी शेअर करत असते. आता तुम्हाला एक सांगते की समजा मला आंबाडा घालायचा आहे तर हे असंच्या असं मी जर का असं फिरवलं, असं असंच्या असं हे फिरवायचं इथे, आणि या ठिकाणी आणि एक क्लिप लावायची. आता कुठे गेली माझी क्लिप? ही या ठिकाणी आणि एक अशी क्लिप लावायची. ही आता मी मोठी लावली आहे <laughs> पण ही इतकं सुंदर दिसतो ना हा आंबाडा. म्हणजे मी आधीच्या क्लिप्स आहेत तशाच ठेवलेल्या आहेत, फक्त मी असा गोल फिरवलेला आहे आणि या ठिकाणी एक क्लिप लावलेली आहे. छोटी असली तरी छान दिसते तिथं. कुठल्याही रंगाची लावा, मस्त दिसते उलट. म्हणजे हे मी काळी लावली आहे ना, कुठल्याही रंगाची कशीही क्लिप लावा या ठिकाणी खूप मस्त दिसते, काही विजोड वगैरे वाटत नाही, मस्त वाटतंय बघा. हा आंबाडा दिवसभरासाठी सुद्धा खूप छान राहतो. आज आपली हेअरस्टाईल झटपट साठी नंतरची.